नाव पोपट तुळशीराम बोरकर, राहणार हिवरे बाजार, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर.
गाव. तुम्ही इथपर्यंत पोचलात, पण पोचताना कशा पद्धतीने इथे इथपर्यंत येणं झालं तुमचं?
हां, मी तुमचे गेल्या वर्षीपासून व्हिडिओ बघतो. बाग लावल्यापासून, म्हणजे लावले आणि महिना उत्पन्न चालू केलं तेव्हापासून मी ते बघतो तुमचं व्हिडिओ.
हां
आणि तुमच्या व्हिडिओनी काय आलं, तुम्ही जे 10 तारखेला ऑगस्टला सांगितलं होतं,
हां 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 हां
10 ऑगस्टला तुम्ही सांगितलं की तेजी येणार आहे, तर आम्ही एक 15 दिवस मी ते माल थांबून ठेवला.
हां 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 हां
आणि त्याच्यामुळं काय झालं, मला ते मालामध्ये 240 रुपये रेट पडले.
हां हां.
भले तुमच्याकडे आलो, गाडीवर पलीकडे गेलो, दुसरीकडे गेलो मी, पण मला
पण दुसरीकडं आणि तर तुम्हाला काय तफावत वाटली? ठीक आहे, गेला गाडीवाल्यामुळं.
आता इथं हां
शेवटी एक लक्षात घ्या की गाडीवाला फक्त आणण्याचं काम केलं पाहिजे किंवा आम्ही माल विकतोय तेवढं माल विकण्यापुरतंच आमचं काम आहे. पण खरी मेहनत कुणाची आहे? शेतकऱ्याची.
शेतकरी
आणि शेतकरी जे तिथं ठरवील तिथपर्यंत माल पोहोचला पाहिजे. मग आता तिथं गेल्यावर आणि इथं आल्यानंतर तुमची काय फरक काय वाटला तुम्हाला?
इथं आल्यानंतर असा फरक वाटला मला का क्वालिटीला एक नंबर मार्केट भेटतंय तुमच्या आज. आज मला आज इथं जाणवलं, जिथं 50-60 रुपये इकडे होते तिथं आज 85-90 रुपये गोल्टी विकली, म्हणजे 20, 30, 40 रुपयाचा फरक मला इथं जाणवला.
हां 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 हां.
आणि मोठ्या साईजमध्ये पण 30-30, 40-40 रुपयाचा फरक जाणवला मला.
म्हणजे ॲव्हरेजली मोठ्या साईजमध्ये
30-40 रुपयाचा फरक आहे, बारके 25-30 रुपयाचा फरक आहे.
आणि बारक्या साईजमध्ये म्हणजे साधारणतः एक 20-22 रुपयाचा फरक आपण पकडू.
100
400 रुपये कॅरेटला मार्केट पुण्यामध्येच फरक वाटला.
पुण्यामध्ये फरक वाटला.
जर 400 रुपये मार्केट ह्याच्यामध्ये फरक वाटत असेल तर गाडीवाल्याचं भाडं किती आहे? 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये.
हां, वाढून.
बाबा 10 रुपये वाढून घ्या अजून. आमच्याकडे काही कमिशन भेटत नाही.
हां, नाही बेटा, हां,
कमिशन जर माझ्याकडे भेटत नसेल तर त्याचंही नुकसान करू नका, त्याला 10-20 रुपये द्या. पण तुमचं 400 रुपयाचा जर फायदा होत असेल हे तुमच्या नजरेतनं, माझ्या नजरेतनं नाही.
नाही नाही, आमच्याकडे
शेवट मी किती म्हणलं तरी मी चांगलंच विकणार आहे म्हणणं आणि तुमच्या नजरेत आम्ही चांगलं असणं हे तुमचं परीक्षण आहे.
नाही. एक हे तुमच्यामुळं आम्हाला एक प्रेरणा भेटली. आणि मार्केटमध्ये थोडक्यात जगाच्या पाठीवर असे आडदार नाही आहेत. आणि पहिले तिथं आल्यानंतर जे आपलं राष्ट्रगीत झालं त्याच्याबद्दल तर सगळ्यात अभिनंदन तुमचं, देशाचा अभिमान.
तो अभिमानच आहे आपल्याला. या देशासाठी स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलं लोकांनी, रक्त सांडलेलं आहे आणि आपण त्याचा विसर पडून जमणार नाही.
आणि तुम्ही हे केलं,
तुमचा कारभार एकदम पारदर्शक कारभार आहे.
एक नंबर. आणि तुम्ही न थांबता सगळे रात्री आम्ही जे बघितलं मी, सगळे एक नंबर काम होतं, कोणाची अडचण नाही, साऱ्या गोष्टी. आणि सगळ्यात मला महत्त्वाचं म्हणायचं, शेतकऱ्यांसाठी तुम्ही जेवढं केलं आहे, झोपायची सोय आणि जी टॉयलेटची सगळे, ते महाराष्ट्रात नाही अख्ख्या जगात कुठं तुमच्या काय गोष्टी.
संडास बाथरूम सगळं त्याचं एक लक्षात घ्या, <clears throat> पहिली गोष्ट, मी शेतकरी असतो तर हा जर निबंध लिहायला लावला किंवा मी पंतप्रधान असतो तर हे मुख्यमंत्री असतो तर हे निबंध लिहायला लावला, फक्त तो निबंध आहे. पण माझं जीवनपट हे शेतकऱ्याच्या घरात आहे आणि शेतकरी असतो तर ना शेतकरी आहे तर माझं जगणं कसलं असलं पाहिजे. आणि मी इथं आडते जरी असेल तरी आम्ही एक शेतकऱ्याची मुलं आहेत सगळी काम करणारी. मग शेतकऱ्याला कशी वागणूक दिली पाहिजे हे शेतकऱ्याच कळतं. जावे त्याची वंशात येवाची कळे. म्हणजे जर तुम्ही त्या वंशात आहात तर तुम्हाला त्या शेतकऱ्याचे दुःख कळणार नाही, बरोबर? जर तुम्ही त्या वंशातच नाहीये, तुम्हाला सुख दुःखच नाही. आज एवढा माल येऊन सुद्धा, आज तिन्ही मार्केट फुल चालून सुद्धा मी आज बांधाव आहे.
माझं आहेत ना.
बांधाव जाऊन शेतकऱ्यांची अडी अडचणी समजून घेतोय आणि शेतकऱ्याला दिलासा देतोय. बऱ्यापैकी आपण पाहतोय की बाजार मंदी होणार आहे हे 4 दिवसापूर्वीच सांगितलं.
चालेल.
हे त्या व्यापारी ज्योतिषी आहेत का?
हा, आहे ना
व्यापारी ज्योतिषी आहेत का जागेवर सांगतात बाजार मंदी? मी परवा सोलापूर जिल्ह्यात माढा तालुक्यात गेलो, तिथं सांगितलं बाजार 140 120 झाला. का तर पाऊस सांगितला 31 ऑगस्ट ते 6 सप्टेंबरपर्यंत. आज पाहतोय आज 2 तारखेला पाऊस चालू झाला, पण ह्याच्या अगोदर बी पाऊस होतेच ना.
चालू होते होते होते.
आणि मी अशी 28 वर्षाची बाग दाखवलेली आहे की डोंगरामध्ये आणि सतत पावसात टिपका नाही, असे बी शेतकरी आहेत ना. मग जे गडबडून जातात त्यांनी माल काढा, पण जे टिकू शकतात त्यांनी माल थांबवा. हे 4 दिवस आहेत आणि ह्या 4 दिवसात जर तुमचे 20-20, 25 रुपये रेट खाली आले तर मला असं वाटतं पाऊस उघडल्यानंतर हे 25 रुपयाच्या पेक्षाही डबल हे रेट वाढणार आहे. कारण गणपती गणपती म्हणून तुम्ही माल थांबवलेले आहेत.
हा,
त्याच्यानंतरचा काळ हा माल शॉर्टेजचा आहे आणि टिपका आला काय आलं मग बागा पटकन खाली करतात. म्हणून अशा परिस्थितीमध्ये आज तुम्ही इथं आला, पण इथे येत असताना तुम्हाला 2 वर्ष लागली माझ्यापर्यंत यायला.
2 वर्ष लागले. आणि मी आज आहे ना काल तुमच्यासाठी आलोय. मला बाकी काही नव्हतं. मला तुम्ही बोलत होते माल घ्यायच्या आधी या, बघून जा, मोकळं या.
मोकळं या.
पण माझं डोक्यात होतं की माल घेऊन जायचं आणि सरळ सरळ बोलायचं.
हा, आता मला सांगा, मी तर इथं महिना 2 महिने झाले इथं पुढं आलेलो सुद्धा नाही. आमचे भाचे इथे निलाव करतात. ही सगळी व्यवस्था हिवरे बाजार पोपटराव पवार म्हणजे एक आदर्श गाव आणि आदर्श गावातले आदर्श माणसं ही ज्यावेळेस बाजारपेठेत येतात त्यावेळेस त्यांचा आदर्श पण काय असतं गावापासून पाहिलेलं आहे ते मार्केटमध्ये ज्यावेळेस पाहायला भेटतं.
आमचं जसं गाव आहे ना तसं तुम्ही पण इथं आदर्श तयार केला आहे शेतकऱ्यांसाठी. आणि आजच्या शेतकऱ्यांनी इथंच आहेच, पण युट्यूबला जे शेतकरी आहे ते तुमच्याबद्दल पोहोचत नाही. पण तुमचा व्हिडिओ बघा, त्या तुम्ही ज्या टायमाला म्हणले ना छातीला हात लावतो, जगातला पहिला व्यापारी असेल का, म्हणजे आडतदार असेल का छातीला हात सांगून सांगतो का बाजार वाढणार आहे.
छाती टोकपणे सांगतो मी, त्याच्यामध्ये हे ताकद म्हणजे एक दिवसाची तपश्चर्या नाही, त्याला 50 वर्षाच्या या पिढीला इथं असेल आणि आम्ही काम करणार एक विश्वासानं.
हा, ही जी शब्द आहेत याच्यामध्ये लय ताकद आहे साहेब, हे सोपं नाही काय. विश्वास.
हे जे तुम्ही ज्या ताकदीने माल पिकवता विश्वासानं, तेवढ्याच ताकदीने विकणारा पण जर असेल, नाहीतर तुमचा एवढा मनोबल वाढलेला आहे माल आणताना आणि विकताना मनोबल खच्चीकरण होतं आणि ते मनोबल खच्चीकरण होताना बाजारपेठेमध्ये बाजार पडत नाहीयेत, पण तुमच्या अफवेमुळे बाजार पडताय. कालही 245 रुपयाचा ॲव्हरेज पडतोय आणि 140 रुपयाचे सौदे झालेले, 120 रुपये होतात, 110 वर येतात.
होते पावसामुळे
तर 4 दिवस पावसाचे आहेत आणि ह्याच्यापूर्वी बी पाऊस पडत होते.
पडत होते. हा,
हे आत्ता हवामानाचे अंदाज, द्राक्षाचं तर वाटोळ झालंच त्या हवामानाचे अंदाज. आमची 70 एकर बागेतली 30 एकर बाग ठेवा लागली. या हवामानाचे अंदाज पूर्वी गारा पडत होत्या, पूर्वी पाऊस पडत होतं, पण ह्या हवामानाच्या अंदाजाने कुठंतरी तालुक्यात एका गावात पाऊस पडतो पण अख्खा तालुकाच त्याच्यामध्ये झोडपून काढलाय का अशी परिस्थिती होते. त्यामुळे उद्याच्या भविष्यामध्ये डाळिंबाला धोका होणार नाही यावरून आपण वागलं पाहिजे. आणि आज तुम्ही इथपर्यंत याला 2 वर्ष लागले, कारण गाडीवाल्यांनी तुम्हाला इथपर्यंत आणून दिलं नाही.
हा, बस बस तसंच म्हणायचं. आणि थोडं जम्बलिंग होते, कारण जोपर्यंत आपण इथं येत नाही तोपर्यंत इथं माहिती कळत नाही. आता गाडीवाला आपण नाही येणार, आपण येणार इथं, गाडीवाला घेऊन येत येणार आपल्याला ना.
उत्तर महाराष्ट्रामध्ये आजची आवक Nashik ला आपली टॉपची आवक आहे. पश्चिम महाराष्ट्रातली आवक आजची आपली टॉपची आवक आहे. हे एका दिवसाचं फळ नाही, ह्याच्यासाठी खूप मेहनत झाली. आणि जे नाव आपण K D Choudhary त्यांनी प्रत्येकाच्या बागेत गेलेले आहेत, त्यावेळेस त्यांची ओळख नव्हती, कोण K D Choudhary ही ओळख तयार करायला त्यांना बराचसा काळ गेलाय. आम्ही फक्त त्या नावावरती चाललेलो आहे, पण नाव चालून जास्त काळ चालत नाही. आपण सुद्धा बांधाव गेलं पाहिजे, शेतकऱ्याची दुखणी पाहिली पाहिजे आणि शेतकऱ्याचं मनोबल ज्यावेळेस वाढवल तर मला असं वाटतंय ब्रँड टिकवायला ही सगळी तुम्ही आम्ही सगळी यंत्रणा जर काम केली तर हा ब्रँड शेकडो वर्ष सुद्धा चालू शकतो. हा फक्त माणूस नाही, हे व्यक्ती नाही, हा विचार आहे. हा विचार ठेवून जर आपण गेलो तर मला असं वाटतंय या नाव सुद्धा पळतं, फक्त त्यावेळेस तो विचार असला पाहिजे.
विचार
आणि विचार जर नसेल तर नाव पळत नाही, नाव खाली येतं. आज असो गाडीवाल्यांनी जरी लेट पर्यंत आणला पण थेट माझी भेट झाली तुमची आज.
नाही नाही, आम्हाला ते बाकीचं काय नाही, तिथं जास्त भारी वाटलं, कारण मी तुमचे दर दिवस व्हिडिओ बघतो मी, दर दिवस.
ज्या ज्या गावात जातो तिथं विचारतो कोण पाहत नाही व्हिडिओ एवढं मला सांगा, एकाच हातवर नाही, सगळेच व्हिडिओ पाहत आहेत. आमची निलाव
आणि मी आता एक सांगतो, आमच्या बागेला एक दिवस भेट द्यायला व्हिडिओ यावं.
नक्की येणार. मला आदर्श आहे पोपटराव पवारांचा, मला जसं अण्णासाहेब हजारेंचा मला आदर्श आहे, कारण एक समाजसेवक म्हणून, तसं पोपटराव पवार सुद्धा माझ्या दृष्टीने एक आदर्श आहेत आणि आदर्श व्यक्तीला भेटायला मी नक्कीच जातो.
नगरला आले, नगरला आले आणि आल्यानंतर तुम्हाला
तुम्ही आमची फक्त पोपटराव पवारांची ओळख करून द्या, एवढंच आमचं विनंती आहे.
नाही ओळख नाही, तुम्ही ओळख नाही, आल्यानंतर आपण सगळं गाव फिरून तुम्हाला दाखवणार.
चालेल चालेल चालेल, धन्यवाद.